जय भीम मित्रांनो, मी संविधान गांगुर्डे. आज मी एका ऐतिहासिक स्थळावर उपस्थित आहे. ही भूमी म्हणजे विश्वरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केल्याची भूमी आहे. बाबासाहेबांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस मध्ये मी हिंदू म्हणून जन्माला आलो परंतु हिंदू म्हणून मरणार नाही ही घोषणा या भूमीमध्ये दिली आहे. त्यानंतरचा बाबासाहेबांचा जर आपण प्रवास बघितला तर ह्या दोन दशकांचा प्रवास धर्मांतरापर्यंतचा प्रवास आहे. बाबासाहेबांनी दीक्षाभूमी नागपूर येथे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांच्या बौद्ध धर्माचा स्वीकार केल्याचा आपल्याला दिसतो. परंतु बाबासाहेबांच्या या दोन दशकांच्या प्रवासामध्ये बाबासाहेबांनी अनेक धर्मांचा अभ्यास केलेला दिसतो. बाबासाहेबांनी अनेक अनेक धर्मांची चिकित्सा केलेली दिसते. अनेक धर्मांबद्दलचे टिपणं काढून त्याबद्दल बाबासाहेबांनी अंततः बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला दिसतो. जर आपण आज बौद्ध म्हणून उपस्थित असू, आज बौद्ध म्हणून आपण आपलं जीवन जगत असू, तर आपल्याला बौद्ध असण्याची जाणीव देखील होणं गरजेचं आहे. मित्रांनो, या देशासह संपूर्ण जगभरामध्ये महाबोधी विहाराच्या मुक्ती संदर्भात आंदोलन सुरू आहे. जर आपण या आंदोलनाची पार्श्वभूमी बघितली तर हे बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं यासाठीचं हे आंदोलन आहे. आणि या निमित्ताने जर आपण बघितलं तर महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरामध्ये केवळ आणि केवळ वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे जो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये भूमिका घेऊन या मागणीसाठी काम करत आहे. तिथला भिक्खू संघ असेल, आंबेडकरी कार्यकर्ते असतील आणि संपूर्ण जगभरातील बौद्ध बांधव असतील, या सर्वांची मागणी एकच आहे की हे महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे. आणि त्याच पार्श्वभूमीवर जर आपण आजच्या दिनाचं महत्त्व जर समजून घेतलं, बाबासाहेबांच्या धर्मांतराची भूमिका समजून घेतली, या धम्मचक्र प्रवर्तनाची भूमिका जर आपण समजून घेतली तर आपल्याला समजतं की आपल्या देखील बौद्ध धर्माप्रती काही जाणीव आहे, आपल्या देखील काही बौद्ध धर्माप्रतीचे कर्तव्य आहे. ते कर्तव्य म्हणून आपण बजावत असताना आपण आपल्या ऐतिहासिक स्थळांचं, आपल्या लेण्यांचं, आपल्या विहारांचं रक्षण करणं, त्यांची जपवणूक करणं, आपला धम्म हा पुढच्या पिढीपर्यंत योग्य पद्धतीने पुर पोहोचवणं ही आपली सर्वांची जबाबदारी. त्याच संदर्भातून जर महाबोधी विहार हे ब्राह्मणांच्या ताब्यात असेल तर ते बौद्धांच्या ताब्यात मिळावं यासाठीचा हा सर्व उहापोह चालू आहे. मित्रांनो, या संदर्भातून मी येथील सर्व उपासक उपासिकांना, त्यासोबतच सर्व बौद्ध बांधवांना आणि एकंदरीत सर्व आंबेडकरी कार्यकर्त्यांना एकच सांगू इच्छितो की या आंदोलनाला आपण सर्व बौद्ध या नात्याने पाठबळ देणं गरजेचं आहे. हा संघर्ष जोपर्यंत आपल्या मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत चालवणं गरजेचं आहे, अन्यथा पुढची पिढी आपल्याला गद्दार म्हटल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.